तेरा ते एकोणीस वयोगट म्हणजे आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा काळ. या वेळेमध्ये स्पीड असतं, ॲडिक्शन असतं, अट्रॅक्शन असतं, पण हेच स्पीड, हेच ॲडिक्शन आणि अट्रॅक्शन जर का चांगल्या गोष्टींचं असेल तर हीच मुलं यशाच्या उच्च शिखरावरती पोचू शकतात, इतिहास निर्माण करू शकतात. खऱ्या अर्थानं डायरेक्शन्स डिसाईड the destiny असं म्हटलं जातं. दिशा खूप महत्त्वाची आहे आणि म्हणूनच तुमच्या मुलांसाठी मी Dr Vishnu Mane घेऊन येतोय दिशा कॅम्प. लोणावळा येथे हे निवासी शिबिर होतं. या कॅम्पमध्ये तुमच्या मुलांना योग्य दिशा देण्याचं कार्य केलं जाणार आहे. जे तेरा वर्षामध्ये मी हजारो मुलं घडवली, अगदी तीच त्याच पद्धतीनं तुमची मुलं या तीन दिवसामध्ये घडवली जाणार आहेत. त्यासाठी महाराष्ट्रातले दिग्गज असे अनेक वक्ते या कार्यशाळेमध्ये सा सहभागी होत आहेत. ही कार्यशाळा म्हणजे तुम्ही तुमच्या पाल्याला दिलेली आयुष्यभराची दिशा आहे आणि म्हणून मला वाटतं की वेळ न दवडता तुम्ही तुरंत खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि लो लोणावळा येथे होत असणाऱ्या या निवासी शिबिरासाठी तुमच्या पाल्याला पाठवा. तुमच्या पाल्याचं अवघं आयुष्य बदलू शकतं, कारण इथे त्याच्या आयुष्याला नवी दिशा मिळणार आहे.
जब से टीसी निकाला उसने कभी आज तक सॉरी बोला ही नहीं कि मेरे से कुछ गलती हो गई, बट उसने पहली बार सॉरी बोला कि I am sorry papa and I love you.
बहिणींचं बोलणं पण झालं की आपली मुलं ओपन अप झालेले दिसत नाहीयेत, म्हणजे नाही का, पण जे काही आम्ही इन्व्हेस्ट केलंय ते वर्थ आहे असं आता वाटतंय आम्हाला. जे काही त्याचं बिहेवियर होतं त्याला खरंच आम्ही खूप म्हणजे तसं टेन्शनमध्ये होतो दोन्ही पॅरेंट्स, पण आता जे काही त्यांनी लेटरमध्ये कमिट केलं ते मला खरंच एक्सपेक्टेड नव्हतं आणि त्याबद्दल तुम्हाला खरंच खूप खूप thanks.
आणि दुसरं दिशाबद्दल एक गोष्ट सांगेन की सगळ्यांची बाळं जेव्हा देवबाप्पा देतो ना, ते छानच बाळ होतं, ते ऐकत होतं, ते आमच्या सांगण्यानुसार हसत होतं, उठत होतं, बसत होतं, पण आम्ही ते बिघडवलं. <laughs> आणि नंतर ते रिपेअर करण्यासाठी आम्ही दिशा नावाच्या देवबाप्पाला परत सांगितलं की आमचं मूल परत आम्हाला ते पहिल्यासारखं बनवून द्या, आणि ते तुम्ही दिलं. <laughs>
सीट्स फक्त शंभर आहेत, सो त्वरा करा, आत्ताच खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि तुमच्या पाल्याची सीट रजिस्टर करा. भेटूयात लोणावळा येथे. धन्यवाद. Thank you.